नमस्कार. माझ्या नवीन कवितेचं नाव आहे तू जग तुला हवं तसं. तू जग तुला हवं तसं, जगाचं काय ते काहीही म्हणतील. तू हसलास तर ते रडतील, तू रडलास तर ते हसतील. काही नवीन केलं तर पाप आहे म्हणतील, जुन्यात अडकलास तर श्राप आहे म्हणतील. गमवलंस तर दरिद्री म्हणतील, कमवलं तर माज आहे म्हणतील. पुढे गेलास तर मागे ओढतील, मागे राहिलास तर तूड तूड तुडवतील. हात दिला तर साथ आहे म्हणतील, तू तुझा विचार केला तर स्वार्थ आहे म्हणतील. कौतुक केलं तर वाहवा म्हणतील, उणीवा काढल्यास तर चल जा म्हणतील. काही केलं तर काय केलं म्हणतील, नाही केलं तर काय केलं म्हणतील. म्हणूनच तू जग तुला हवं तसं, जगाचं काय ते काहीही म्हणतील. तू जग तुला हवं तसं, जगाचं काय ते काहीही म्हणतील. Thank you. तुम्हाला जर माझ्या kavita आवडल्या तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.